कारंजा शहरातील गौतम नगरात राहणाऱ्या 35 वर्षीय महिलेला घरात घुसून दगड आणि विटा मारून खून केल्याची घटना समोर आली आहे. मनीषा नागेसन कुंभलवार असे या मृतक महिलेचे नाव असून या प्रकरणी चार महिला आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार मृतक महिलेसोबत लक्ष्मण नेवाडे यांचा अनैतिक संबंध असल्याचा संशय लक्ष्मण नेवाडेच्या मुलीला होता. त्यामुळे त्यांच्या घरात दररोज वाद होत होते. मुलीने ही माहिती तिच्या तीन मावशांना दिली. दरम्यान रविवार रोजी लक्ष्मण नेवाडेची मुलगी आणि तिच्या तीन मावशा मृतक मनीषाच्या घरात घुसल्या आणि विटा दगडांनी मारून गंभीर हल्ला करून निघून गेल्या. त्यानंतर जखमी महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी मनीषाला मृत घोषित केले. कारंजा पोलीस स्टेशनच्या महिला अधिकारी यांनी ही माहिती दिली की अनैतिक संबंधाच्या संशयावरून ही हत्या झाली आहे. या प्रकरणी आरोपी पायल मंगेश कांबळे, वर्षा रमेश इंगळे, शीतल गजानन जगताप व रेश्मा संतोष वाघमारे या चारही महिला आरोपींना अटक केली असून त्यांच्यावर नवीन कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान चारही महिला आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसीय पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी लक्ष्मण नेवाडे यांनीही घरात आत्महत्या केली.
पोलीस स्टेशनला एक तक्रार आलेली आहे. त्या तक्रारीमध्ये एका महिलेची हत्या केलेली आहे जवळपास चार लेडीजने. त्याच्यामध्ये जवळपास 20-22 वर्षापासून 34-35 वर्षापर्यंतच्या चार लेडीज आहेत. तर त्यांच्या त्या हत्येप्रकरणी पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 490 2024, कलम 103(1), 333 आणि 3(5) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये चार महिला अटक करण्यात आलेल्या आहेत आणि समोरचा तपास सुरू आहे. या प्रकरणामध्ये असं झालेलं आहे की विटाने त्या चार लेडीजने त्यांच्या डोक्यात मारहाण केलेली आहे. डोक्यात जखम आहे. त्या डोक्यात जखम झाल्यामुळे त्यांना रक्ताची उलटी वगैरे झाली होती. त्यामध्ये त्यांचा इलाजादरम्यान मृत्यू झालेला आहे. हो, आज पोलीस स्टेशनला आज 22 तारखेला आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे आणि त्या संदर्भात आपल्या इथं मर्गही दाखल झालेला आहे की जो संशयित व्यक्ती आहे लक्ष्मण नावाचा, त्याच्यावर त्याने गळफास घेतलेला आहे. हत्येच्या मागचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे संशय. संशयमध्ये त्यांचं की आरोपींचं असं म्हणणं होतं की म्हणजे मृतक आणि तिच्या एक जे चार लेडीज आहेत त्याच्यापैकी एका मुलगी जी आहे तिच्या वडिलाचे आणि त्याचे म्हणजे संबंध आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. हा संबंध आहे असे म्हणणं होतं तिचं. तर त्या संशयावरून त्यांनी हे केलेलं आहे.
Okay, thank you.